दीदीन ती आली का राहिलं?
हे हॅलो गाईज, कसे आहात? तर आम्ही चाललो होतो माझ्या माहेरी, माझ्या मम्मीकडे. उन्हाळ्याची सुट्टी लागली होती म्हणून. फारसे काही व्हिडिओ मी काढलेले नाही आहेत, पण जे काढलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. नक्की पूर्ण ब्लॉग पहा.
यायची का तुला?
आता काय इथे?
नको काढू व्हिडिओ.
एक पडला.
मावशी, एक कुठली वहिनी.
घे खेळा अजून एक डावा द्या.
बायलाच आवड नाही ना आता फक्त का तुम्हाला?
माया मला तरी कुठे दावा? तिला नाही आणि मला नाही. दोन पडले. दे इकडे.
तू ना हे बघ, मी तुझ्या पुढे खेळणार, तू मावशीच्या पुढे खेळायचं.
थोडा तुम्ही माग.
हा ये.
एक पडला.
आता मी आहे.
दोन पडले.
दोन मी गेले मी.
दे एक डाव.
मग दोन दोनच पडले.
चितने ती घेतली मुकुडून.
काय घेऊ मम्मी? जाऊ दे, एक तर गेलं.
तीन पडला. तीन पडले बाई तुला. एक पडला.
बाईला पण नाही का तावत?
नाही, बाईला नाही, मला नाही. एक पडला बाई तुला.
आईला पडलं.
एवढे लांबचं गे. एक कोणाला पडलाय?
मला पडलं.
मग एवढे लांबचं देते ती.
थोडं माग सरका ना तुम्ही. चार पडले.
तुम्ही इथे खेळा इथं.
दोन.
काही असू दे, दीदी आणि मी संगच माहेरी येत असतो तरच खूप मजा येते.
आणत नाही पण मागवायचं, माग मागवा.
मम्मी कामाला जाते, त्याच्यामुळं करमत नाही घरी एकटी असल्यावर.
समू काय खायचे?
त्याच्यामुळे दीदी आणि आम्ही आणि मुलं असल्यावर थोडा जास्तच आनंद होतो ना.
जॅकफ्रूट.
आम्ही सगळे येत असतो मग.
इंग्लिश मध्ये येते. हिंदीत काय म्हणतात ग फणसाला?
आत्ताच आम्ही कोकणात जाऊन आलो होतो.
सरक ना समू.
तुम्ही तो ब्लॉग पाहिलाच असेल. तेव्हा आम्ही 2-3 फणसं आणली होती आणि फणस मला खूप आवडतं. तर ते पिकायला, ते कापायला खूप रिस्की असतं.
पिकले चांगलं लागेल ना?
ते कळलं पाहिजे ना आपल्याला ते केव्हा पिकलं आहे.
बाई पहिल्यांदा खाणार आहे.
त्याचा वास सुटतो खूप जेव्हा ते पिकलेलं असतं. आणि ते कापताना त्याला पूर्ण हाताला तेल लावून घ्यायला लागतं, नाहीतर पूर्ण हाताला ते चीक त्याचा लागतो आणि तो सहसा निघत नाही लवकर.
नाही हो, त्याच्यात मच्छी येईन.
तर आयतं खायला पण मजा वेगळीच असते ना.
ए थांब जरा, ते गरे काढावे लागतात ना.
अननस अनुचा ते फणस आहे. आमच्या अनुचा फणस आहे. हॅपी बर्थडे to you. Happy birthday to you. Happy birthday.
बाईने पहिल्यांदा खाती बाई.
त्याला नाही, ते पहिल्यांदा का त्याला नाही आवडलं.
आवडलं बाई?
त्याला नाही आवडलं.
समू आवडला
जे कायम खातो त्याला.
तुला?
त्याला नाही.
हा.
पण
मला पहिल्या वर्षी जमलं नव्हतं, इतका राडा झाला होता. पण आता नाही, आता का माहीत झालंय ना. मम्मी खा ना. मम्मी बघ खाताचा नाही राडा काय. माझं काढ माझा.
अहो, आपण युट्यूबला बघून नाही, बाजारात फणसवाला होता, आपण त्याला विचारलं होतं कसं कापायचं.
ही आहे बारकी बाळ.
बारीक बाळ जन्माला आले म्हणतात.
आता जन्माला आलेली आहे, करेक्ट.
बारीक बाळ हा.
त्यांना दाखव, त्यांना दाखव.
पण त्यांना एक मुलगा पण आहे.
आम्हाला नको दाखवू बाई.
हा वाला त्यांचा मुलगा आहे आणि ते झोळीत बसतात.
बाई, एक दिवस आई संग गेलाय रानात आणि म्हणतो, कोकणामधून काय आणलेलं आहे?
फणस.
फणसाचे काय?
गरे.
गऱ्याचे काय? पाटोळे.
पटळे.
पाटोळ्यातला काय?
बी.
फण.
नाही काय,
त्याचं ते गाठड.
चल. काय खाती ही माय?
पाणीपुरी.
पाणीपुरी.
समू काय खातोय?
पाणीपुरी.
पाणीपुरी. ही माय नाही खातोय.
समोर थांबे.
कोण पटपट खाते आपण बघू.
काय?
अगं बाया, पटपट खाऊस तर संपवलं.
संपवलं.
आता दीदी मला पाणीपुरी देते.
तुला बनवत माझ्या.
आता हे काय उष्ण नाही, उष्ण पास नाही.
बटाट्याचा कमी आहे का दीदी? कुठे संपले सगळं बसले. मम्मी, ए मम्मी, ये ना.
आता काम आहे ना, केळी खाणार मी.
मम्मी, जेवायचे नाही. ये ना, बनवून देते.
केळी खाऊ का?
अरे वा वा वा, आता किती
भेळ खायला या वाटलं माय.
चेंगड्या बोले.
चांगलं होतं का? नाही.
अजून काय काय होतं?
अबे
मला एक
हा.
अजून काय काय होतं?
एवढं लाडू जास्त आहे तुझा.
जा.
म्हैसूर असले म्हणजे नाही चांगलं लागत. मला नाही आवडत.
जास्त करून माहेरी गेल्यावर खाणं
एवढंच येतं.
आणू कस करायचा.
पिणं, झोपा काढणं आणि शॉपिंग करणं एवढंच चालतं.
चिचपान चांगलं आहे सगळं.
त्याच्यामुळे एवढे व्हिडिओ नाही येत, नाही तर माणसानं सगळे
आता नाही चांगलं होणार मगाशी.
पुसून काढ ना चांगलं चिचपान.
खायचे खायचे व्हिडिओ टाकलेत.
आता नाही चांगले होणार मगाशी.
लागेल ना.
एका
मटकी सगळी टाकली का ग?
ठीक आहे.
ए, मटकी सगळी टाकली का?
मम्मा, लिंबू आणलाय.
तर मग लाडू खायचाय का?
लिंबू पिळ, लिंबू पिळ,
लाडू घे ना.
लिंबू पिळ ना. आजील ते तिकडे पिळ, खपणार नाही तुम्हाला.
दे इकडं.
त्याचा भात झाला.
त्याला बनव ना त्याला लाडू.
लिंबू.
कोणाला बनवू त्या लाडूला?
भेळ भेळ खायला म्हटलं माय.
कोणाला खायचे लाडू आता हे?
आम्हाला खायचं, कोणाला खायचं नाही काय?
सकाळ सकाळ उठल्या उठल्या पाहिलं मम्मी मस्त देवाची पूजा करीत होती आणि बाहेरचं वातावरण पण तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे.
छान असा पाऊस पडून गेलेला होता आणि दरवर्षी 7 ते 8 जून या दरम्यान पाऊस येतो. यावर्षी खूप आणि खूप लवकर पाऊस आला. खूप सगळी शॉपिंग आम्ही केलेली होती आणि त्यात काही मम्मीच्या वस्तू होत्या, त्यामुळे आम्हाला गाडीवर बसायला पण जागा पुरा नाही इतके आम्ही शॉपिंग केलेली होती. आणि नेमक्या त्याच दिवशी मदर्स डे होता म्हणून आम्ही तो सेलिब्रेट केला.
चला, come on boys.
Boy, come bye.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
चला, आजीला बोलवा, आजीला बोलवा.
पुश करू का थोडा?
मला चाल ना तुम्ही.
काय घ्या खावा.
तुम्हाला चारायचं, तिकडे कुठे चालली चारायला?
नाही घे, खा.
आ कर ते कर चालू.
थांब ना, काप.
दर चिवे.
गेला का पण?
खा.
बघू ना का कापू.
तिला काय झाली मावशी आहे? चिमे झाला असला तर ये आता इकडं, मला दिसू दे कुठं तरी.
ए यार दमा.
गावात
Happy Mother's Day. Thank you.
15 ऑगस्ट, आमचा
थांब, पाया पडते.
हा पड.
24 मार्च, 24 मार्च.
बोल.
तुझा 31 मार्च, तुझ्या पप्पांचा 19 मार्च, माझ्या मम्मीचा 19 फेब्रुवारी.
एक पप्पी घेऊ काय? थांब. थोडं. हा, असं ठीक आहे बाबा. आज आम्ही करणार आहोत पावभाजी.
माझा कसला व्हिडिओ काढायचा? माझ्या तुझ्या हातचं जेवण आवडतं खायला.
कसला व्हिडिओ काढायचा? कसला?
ते नाही म्हणत का, माहेरी गेले आई तर खायला मिळेल, पण सगळेजण बोलतात तू खूप छान बनवते.
काय? आता तो मी केलेला आहे. मी चालले आता पाव आणायला. दीदी पावभाजी बनवते. आज आहे मदर्स डे म्हणून आम्ही केली पावभाजी. बाय.
किती आणल्या?
दोन.
किती आणल्या गं चिऊ?
दोन.
हा, 8 कापलं का? अजून हे लावायचंय वे.
पाव बारीक आणले ग जास्त.
लय झाले का?
हा.
लय झाले का?
होतील ना?
काय करताय?
Special dish, special dish, pav bhaji, pav bhaji.
काय कोणी केली?
दर काय तुला पाणी यांना ताट नाही आणली ग.
माऊनी. याला कलर लय भारी आलाय दीदी आज
हो मग काय ते.
पावभाजीचा. आज सगळं सामान होतं.
अजून लागल्यावर घ्यायचा.
अयो.
चमचा देऊ का तुम्हाला खायला? नाही, ते हाताने खाणार.
दिशा ना, दिशा ना, कुठून आणू दिशा? मोठी डिश आहे तिथे डायरेक्ट.
मी खाणार दुधातून.
ये जेवायला.
यायला. बाकर केली आता, आता बाकर केली.
खूप छान असे दिवस गेले माहेरामध्ये असताना आणि जास्त दिवस राहिल्यामुळे शेवटी शेवटी करमतसुद्धा नव्हतं, पण काही प्रॉब्लेम चालू होते, त्याच्यामुळे इकडे मी आले नव्हते सासरी आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओसुद्धा काढता आले नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक मनात आलं म्हणून सांगते, जिथे आपलं चुकत नसेल ना तिथे बोलायला शिका, नाहीतर लोक त्याचा गैरफायदा घेतात. बाय. कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.